SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि मुद्रांक विभागासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली पहा. SMB Preparation या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तर टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्कीच जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओची PDF या ठिकाणी मोफत मिळणार आहे. त्याचसोबत मित्रांनो, या ठिकाणी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 200 लाईक आहेत. 200पेक्षा जास्तच लाईक येणार पहा, असा विश्वास आहे माझा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, सज्जन या शब्दातील संधी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, सज्जन हे जे काही संधी पहा मित्रांनो, ही व्यंजन संधी आहे. कोणती पहा? व्यंजन संधी आहे. लक्षात ठेवायचं, व्यंजन संधी. प्रश्न क्रमांक 2 आहे, मनुष्य या शब्दाचं भावाचक नाव कोणतं होईल? तर भावाचक नाव होईल मित्रांनो मनुष्यत्व. लक्षात ठेवायचं आपल्याला मनुष्यत्व. नेक्स्ट पहा, राजूने पुस्तक फाडले या वाक्यामधील कर्ता कोणता होईल? तर बघा, फाडणारा कोण आहे? राजू आहे. बघा, जर आपण वाक्याला नारानारीने प्रश्न विचारले तर आपल्याला या ठिकाणी कर्ता मिळतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचे पहा. प्रश्न क्रमांक 4 आहे, खालील शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द शोधायचा आहे. केलेले उपकार विसरणारा याला आपण काय म्हणतो पहा, कृतज्ञ असं म्हणतो. लक्षात ठेवा, कृतज्ञ. आणि केलेले उपकार जाणणाऱ्याला कृतज्ञ म्हणतो. हे दोन्ही शब्द खूप महत्त्वाचे आहेत, बरोबर विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, योग्य जोडी म्हणजे आपल्याला बरोबर जोडी ओळखायची पहा, बरोबर. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, पंचमी काय आहे, ऊन हुन ही काय या ठिकाणी बरोबर जोडी आहे. लक्षात ठेवायचं पहा, बरोबर जोडी आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा या वाक्याचा अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य बनवायचं आहे. तर बघा, ज्येष्ठ नागरिकांचा अनादर करू नका हे झालं आपल्या या ठिकाणी नकारार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक 9 आहे पहा, खालील म्हणीमध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. आंधळं दळतं आणि पीठ कुत्रं पीठ खातं. मित्रांनो, या ठिकाणी आंधळं दळतं आणि कुतारडं या ठिकाणी पीठ खातं. प्रश्न क्रमांक 10 आहे, पुढीलपैकी कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ काव्य नाटक पुस्तक कोणतं आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पहा विशाखा याचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, विशाखा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. जीव भांड्यात पडणे म्हणजे काय? तर मित्रांनो, जीव भांड्यात पडणे म्हणजे संकट टळल्यामुळे बरे वाटणे, हे काय मित्रांनो या ठिकाणी जीव भांड्यात पडणे याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर मित्रांनो, लातूर हा मित्रांनो सर्वाधिक कमी जंगले असलेला जिल्हा आहे. आणि मित्रांनो, सर्वात जास्त जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हे आपल्याला लक्षात ठेवायचं. कोणता?
गडचिरोली. कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कोयना नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? मित्रांनो, ही कृष्णा नदीची या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर होईल पहा, कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक 14. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक या ठिकाणी टाकलेली पहा. स्पर्धा विश्व नावाने आपल्या या ठिकाणी दुसरं चॅनल आहे. या चॅनलवरती मित्रांनो आपण नोंदणी मुद्रांक विभाग, त्याचप्रकारे पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती हे जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत मित्रांनो, हे सगळे आपण या ठिकाणी डिस्कस करत असतो आणि जबरदस्तपणे या ठिकाणी शिकवत असतो. बघा, वनरक्षक भरतीचं जे काही इंग्लिश ग्रामर असेल सगळे टॉपिक आपण या ठिकाणी शिकवत असतो आणि अतिशय महत्त्वाचं मित्रांनो आपलं या ठिकाणी चॅनल आहे. त्यामुळे ह्या चॅनलला जाऊन तुम्ही नक्कीच या ठिकाणी हे चॅनल सबस्क्राईब करा, याची बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच त्यांच्या लाईक करा. बघा, आपल्या ह्या अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी आपण शिकवत असतो मित्रांनो. स्पर्धा विश्व नावाचं जे काही चॅनल आहे मित्रांनो, या चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच चॅनल या ठिकाणी पाहू शकता आणि लगेच जाऊन या ठिकाणी सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा या ठिकाणी ऑन करून ठेवा. आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा याचा आपलं करेक्ट आन्सर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराणी ताराबाई कोल्हापूर येथे स्वतंत्र गादी स्थापन करून कोणती राजधानी केली? तर बघा, कोल्हापूर या ठिकाणी स्वतंत्र गादी स्थापन करून पन्हाळा ही राजधानी केली होती. कोणती? पन्हाळा. प्रश्न क्रमांक 16 आहे, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी मित्रांनो हे जे काही विधवा विवाह हे पुस्तक लिहिलं आहे. कोणी? ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी. प्रश्न क्रमांक 17 आहे, राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर मित्रांनो उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे कोण असतात? सभापती असतात. राज्यसभेचे सभापती कोण असतात? उपराष्ट्रपती हे असतात. राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर राष्ट्रीय मतदार दिवस मित्रांनो 25 जानेवारी ही तारीख लक्षात ठेवायची पहा. महत्त्वाचे दिवस सुद्धा आपले खूप पाठ असणे गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, कोल्हापूर जिल्ह्याला लागून कोणत्या राज्याची सीमा आहे? तर लक्षात ठेवा, कर्नाटक राज्याची या ठिकाणी कोल्हापूरला सीमा लागून आहे पहा, बरोबर. पुढचा प्रश्न आहे पहा, आंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर शाहूवाडी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, लक्ष द्या सर्वांनी, राज्यपालांना शपथ कोण देतं? तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती हे राज्यपालांना या ठिकाणी शपथ देत असतात. जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो 5 जूनला या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. कधी? 5 जूनला. भारतामध्ये आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण आहेत? तर राजर्षी शाहू महाराज हे आपलं योग्य उत्तर मित्रांनो. हे काय पहा, आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी पाहायला मिळते. नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेलं जे काही मित्रचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर एकनाथ शिंदे मित्रांनो याचं योग्य उत्तर येईल पहा, लक्षात ठेवा. नीती आयोगाच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मित्र आयोग स्थापन करण्यात आला होता, त्यावेळेस त्याचे पहिले अध्यक्ष होते एकनाथ शिंदे.
संगणकामध्ये खालीलपैकी कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? तर मॉनिटर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे मॉनिटर. संगणकामध्ये कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही तर मॉनिटर आपलं योग्य उत्तर आहे. पहा, खालीलपैकी कोणता किल्ला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत नाही? मित्रांनो लक्षात ठेवा, लोहगड हा जो काही किल्ला आहे हा या ठिकाणी येत नाही. आणि मित्रांनो पहा, आता एवढं सगळं आपलं यूट्यूबवर घेणं शक्य नाही, त्यासाठी मित्रांनो आपण 149 रुपयामध्ये नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या नोट्स उपलब्ध केलेल्या आहेत मित्रांनो. आणि आपल्याला बघा ह्या नोट्स विकत घ्यायचे आहेत. पहा, अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, त्याच्यानंतर चालू घडामोडी, इंग्रजी व्याकरण, इतिहास, भूगोल सगळे विषय या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ताचे सुद्धा स्पष्टीकरणासोबत प्रश्न असणार आहेत, त्याचं स्पष्टीकरण सुद्धा एकदम सोप्या भाषेमध्ये असणार आहे. लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. आपल्याला माहिती आहे बघा या ठिकाणी 1 जुलैपासून पेपर चालू आहेत. पहा, आपल्याकडे फक्त आता थोडे दिवस उरलेले आहेत. या थोड्या दिवसामध्ये आपण जर रिव्हिजन मारली तर खटका जमू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी नोट्स घ्या, जास्त काही सांगत नाही. जो काही नंबर दिलेला आहे 8275558283 या नंबरला तुम्हाला 149 म्हणजे 149 रुपये सेंड करायचे आहेत. त्याच नंबरला पेमेंट केलेला स्क्रीनशॉट टाकायचा आणि लगेच या ठिकाणी नोट्स घ्यायच्या आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा, कोणाच्या नादी नाही लागायचं आणि निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायचं मित्रांनो. आणि आपला एकट्याने आपला अभ्यास करायचा आणि रिझल्ट आणून दाखवायचा, बरोबर आहे की नाही? लोक रिझल्ट बघत असतात आणि रिझल्ट लागल्यानंतर आपलं नाव आल्यानंतर बघा आपल्याला त्या ठिकाणी पगार चालू होणार आहे. पहा, त्यामुळं बघा लवकरात लवकर मित्रांनो 149च्या नोट्स घ्यायच्या आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. पहा, 1 जुलैपासून पेपर 100% चालू होणार आहेत. आणि मित्रांनो नोंदणी आणि मुद्रांक विभागाचे 24 तारखेला हॉल तिकीटसुद्धा येण्याची शक्यता आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर दिनेश वाघमारे याचं योग्य आन्सर होईल. पहा, दिनेश वाघमारे, बरोबर. दिनेश वाघमारे यांची महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी यापूर्वी बघा विविध प्रशासकीय पदावर काम केले असून त्यांच्या अनुभवाचा फायदा निवडणूक प्रक्रियेमध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकतेच फ्लेमिंगो फेस्टिवल 2025 हा कोठे स्थापन करण्यात आला, ते कोठे आयोजित करण्यात आला? तर मित्रांनो आंध्र प्रदेशमध्ये याचं योग्य उत्तर आहे. पहा, फ्लेमिंगो फेस्टिवल 2025 हा आंध्र प्रदेश राज्यामध्ये आयोजित करण्यात आला. या फेस्टिवलमध्ये हजारो फ्लेमिंगो पक्षी पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येतात, ज्यामुळे स्थानिक पर्यटनाला या ठिकाणी चालना भेटते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आफ्रिकन खंडामधील कोणता देश हा ब्रिक्सचा 9वा अधिकृत भागीदार बनलेला आहे? पहा, या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा मित्रांनो नायजेरिया हा जो देश आहे पहा याचं योग्य उत्तर आहे. पहा, नायजेरिया हा आफ्रिकन खंडामधील देश ब्रिक्सचा 9वा अधिकृत भागीदार देश बनलेला आहे. या सहभागामुळे ब्रिक्स समूहाची जागतिक पातळीवरील जी काही प्रभावशक्ती आहे ही वाढलेली आहे. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी उत्तराखंड याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा, उत्तराखंड. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धाचं आयोजन उत्तराखंड राज्यामध्ये करण्यात येणार आहे.
या स्पर्धामुळे राज्यामध्ये क्रीडा क्षेत्राला चालनासुद्धा भेटणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे? तर मित्रांनो, 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतली आहे. पहा बघा, यांनी अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. यापूर्वी त्यांनी राष्ट्राध्यक्षपद भूषवलं सुद्धा होतं. पहा, गुगलने सादर केलेल्या क्रांतिकारी क्वांटम चिपचं नाव काय आहे? तर मित्रांनो, विलो याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, विलो. समजलं? गुगलने विलो नावाचा नवीन क्वांटम चिप सादर केला आहे. हा चिप पारंपरिक संगणकाच्या तुलनेमध्ये अधिक वेगाने आणि गुंतागुंतीची गणना करू शकतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, स्वनंदी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर आपला योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. स्वनंदी योजना आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चालू करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी स्वनंदी योजना सुरू केली असून याअंतर्गत महिलांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य करण्यात येतं किंवा देण्यात येतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, G7 परिषदेचं 2025मध्ये जे काय यजमानपद आहे हे कोणत्या देशाकडे आहे? तर हे इटली या देशाकडे आपलं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवायचं आहे, इटली देशाकडे हे यजमानपद आहे पहा G7चं. आणि मित्रांनो, ही परिषद जागतिक आर्थिक आणि राजकीय मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी महत्त्वाची आहे. नेक्स्ट आहे पहा, मिशन गरिमा 2.0 हे कोणत्या मंत्रालयाने चालू केलं आहे? तर मित्रांनो, हे जे काय पहा, हे सामाजिक न्याय मंत्रालयाने हे चालू केलेले पहा. मिशन गरिमा 2.0 हा उपक्रम स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या जीवनमानामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नमस्ते योजना याचं उद्दिष्ट ठेवून सुरू करण्यात आले आहे. नमस्ते योजना काय उद्दिष्ट ठेवून सुरू करण्यात आलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, स्वच्छता कामगाराचे पुनर्वसन याचं योग्य उत्तर आहे. आणि मित्रांनो, आता या 20 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक काय आहे याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि जाता जाता लगेच फोनपेमध्ये जा, 149 रुपयाकडे बघू नका मित्रांनो, कारण की तुम्ही तशी पण फॉर्म भरायला 1000 रुपये घातलेले आहेत, जायला 500 तरी जाते, 500 किंवा 1000, आणि तिथं जाऊन तुम्ही नुसते जाऊन बसले, तुम्हाला काहीच आलं नाही, नुसत्या गोळ्या मारून उपयोग नाही मित्रांनो. तिथं तुम्हाला थोडंफार तरी आलं असं यायलाच पाहिजे, कारण की आपण अभ्यास केला नाही तर आपल्याला काही समजणार नाही. तुमचं जर पेपर पाहिला असेल किंवा तुम्ही या ठिकाणी फर्स्ट टाईम पेपर देत असाल तर नक्कीच नोट्स घ्या मित्रांनो 149 रुपयाच्या. यामध्ये आपण सर्व विषय या ठिकाणी कव्हर केलेले आहेत आणि या नोट्स मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त राहणार आहेत. ही तुमची इन्व्हेस्टमेंट आहे मित्रांनो, हे तुमचे पैसे वाया जाणार नाही किंवा तुमचे वेस्ट होणार नाही. त्यामुळे नक्कीच मित्रांनो या ठिकाणी तुम्ही नोट्स घ्या, दिलेल्या नंबरला 149 रुपये पाठवा आणि लगेचच्या लगेच या ठिकाणी मित्रांनो मी तुम्हाला काही सेकंदात नोट्स उपलब्ध करून देईल. हाच नंबर आहे मित्रांनो आपला 8275558283, या नंबरला पाठवा, तुम्हाला लगेच मी स्क्रीनशॉट त्याचा पाठवा पेमेंट केलेला आणि लगेच व्हॉट्सअपला मी तुम्हाला नोट्स पाठवून देईल.